हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात. बघा ना, सुरुवातच इतकी छान तर दिवस किती छान जाईल ना. तर मैत्रिणींनो, पाडवा जवळ आला आहे, त्याच्यामुळे थोडीशी घराची क्लिनिंग सुरू आहे. आपण नवीन वर्षाचं स्वागत करताना घर स्वच्छ करून त्याच्या स्वागताची तयारी करतो, तसंच माझंही चाललं आहे. हे दरवाजे पांढरे असल्यामुळे ना सतत त्याला हात लागून लागून डाग पडतात, खराब होतात, ते वरचेवर पुसावे लागतात. त्याच्यामुळे मी आता आमच्या बेडरूमचा दरवाजा पुसून घेते आणि नंतर मग आकाशच्या बेडरूमचा दरवाजा. कारण घरामध्ये ना माझ्या जास्तीत जास्त सफेद गोष्टी जास्त आहेत. पांढऱ्या गोष्टीमुळे काय होतं माहिती आहे का, आपलं घर जरा मोठं दिसतं, स्पेशियस दिसतं, घरामध्ये उजेड भरपूर येतो, कारण तो रिफ्लेक्ट होतो ना, म्हणून पांढऱ्या रंगाचा वापर जास्तीत जास्त केलेला आहे. जर तुमची जागा घराची लहान असेल ना आणि तुम्हाला ते घर मोठं दाखवायचं असेल दृश्य स्वरूपात, तर तुम्ही व्हाईट रंगाचा वापर, लाईट कलरचा, नंतर मिरर ग्लासचा वापर आपण करू शकतो. चला, दरवाजे क्लीन झाले, आता सगळ्या बेडशीट धुवून घ्यायच्या. म्हणजे सण आहेत म्हणून आपण किती उत्साहाने काम करतो. म्हणजे कोणताही सण असू देत, आता आपला पाडवा आहे, त्याच्यानंतर ईद आहे, रमजान, असे जोडूनच आलेले आहेत हे सण. पण प्रत्येक लोक आपापल्या धर्माप्रमाणे, आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे प्रत्येक सणाची तयारी करतात आणि त्याचा आनंद घेतात. आज ह्या सणाबद्दल बोलण्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, की मला आज जायचं आहे माझ्या मैत्रिणीकडे. आणि कशासाठी, तर तिच्या घरी आहे party. कसली party, कशाबद्दल हे तुम्हाला कळेलच, पण त्याच्या आधी ही सगळी घरातली म्हटलं कामं आवरून घ्यावीत, सगळं क्लिनिंगचं काम पूर्ण करावं. स्वयंपाकाचं काम सकाळीच आवरले लवकर. तर आता उन्हात बाहेर पडायचं म्हटलं की सनस्क्रीन चोपडलं आता भरपूर. <laughs> किती काय केलं तरी काय ऊन हे ऊन लागणारच. तर आज माझ्यावर येणार कोण, कारण हो नाही आहेत, आज आकाशलाच बरोबर घेऊन जायचं म्हणते, कारण मला घेऊन कोण जाणार, कारण सामान आणायचं आहे तर सोबत कोणतरी पाहिजे. तर त्याला आता मी उठवलं आहे, कारण 11 वाजायच्या आत परत यायचं आहे, कारण पुन्हा मग कंटाळा येतो. एकदा 12 वाजले, 12चं ऊन झालं, जेवायचं असतं, मग जेवलं की मला कुठे जावंसं वाटत नाही. बघा त्याचा चेहरा कसा झाला आहे, <laughs> जबरदस्तीने त्याला घेऊन चालले, कारण उन्हाच्या आधी मला परत यायचं होतं ना. आणि काही छोटी मोठी कामं होती, माझं दळण संपलं होतं, काही आकाशचं पण काम होतं, पण तो ते संध्याकाळी करणार होतो. पण त्याला म्हटलं चल तुझं पण काम काय झेरॉक्स वगैरे त्याचं करायचं होतं ते आपण करून घ्यायच्या होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं ते पिलरच सापडत नव्हतं कुठं ठेवलं ते. त्यामुळे गाजर काकडी वगैरे हे सगळं हे करताना सोलताना खूप प्रॉब्लेम होत होता. म्हणजे दुकानात गेली त्याच्याकडे एकच होतं, म्हटलं आता दे, गरज आहे ना आपल्याला. मला हा कलर नको होता, पण काय. नाश्ता करायचा का आकाश? चहा. इथे नाश्ता पण छान मिळतो ना, वडे डोसा चक्कीच्या या बाजूला. तर त्याला म्हटलं करतोयस का नाश्ता, कारण उठला आणि आता त्याला घेऊन आली <laughs> झोपेतूनच, कारण परत ऊन होतं, एवढं ऊन होतं ना, म्हटलं परत नको, लवकर जाऊन येऊया असं. मला पण थोडं मग निवांत जेवून मस्तपैकी थोडा आराम झाला. आणि मी काय केलं, रील्स बनवून घेतले, म्हणून त्याच्यासाठी हा गजरा दिसतोय तुम्हाला केसांमध्ये. पण आता मला जायचं आहे माझ्या एका मैत्रिणीकडे इफ्तार पार्टीला, त्याच्यामुळे ही हेअरस्टाईल तशीच ठेवली आहे, फक्त मी ड्रेस चेंज केला आहे. आता मी कुकरला भात लावते, चपात्या शर्मिला करणार आहे. आणि आता बघू या लोकांना काय भाजी वगैरे करायची असेल तर मी करून जाईन, कारण मला तर तिकडेच खायचं आहे ना. आणि बऱ्याच दिवसांनी मैत्रिणींना भेटणार, त्याचा आनंद तर आहेच ना. थोडंसं असं बरं वाटतं मध्ये मध्ये मैत्रिणीकडे जाऊन आल्यावर फ्रेश होतो. तर आता अहो येत आहेत, तर त्यांच्यावर पहिल्यांदा चहा घेते, संध्याकाळचा चहा राहिला आहे आणि मग निघते. हो ऐकलं काय, भात वगैरे करून ठेवलं, तर तुम्ही भाजी काय करा, मागवताय ना?
मागवतो ना काहीतरी.
चालेल, कारण मी निघाली मग हे म्हणतात तू छान छान मैत्रिणीकडे खाणार.
आणि आम्ही काय करायचं?
मी कुठे काय, मी करत होती, पण आता तुम्ही मागवा, आज दिवस तुम्ही एन्जॉय करा. बऱ्याच दिवसांनी निघालोय ना आम्ही. हां, बरेच दिवस झाले आता, 2-4 जानेवारीत गेली होती पिकनिक आमची. तर आता पटकन अशी तयार झाली, हाच ड्रेस घातला आणि मगाशी साडीवरती रील करताना केस बांधले ते तसेच आहेत. इथेच राहते, जवळच आहे एक स्टेशन, पण दरवर्षी आम्ही जातो. तर चला निघते आता. बेल बजा रहे, बेल का बटन चालू है कि बंद है?
बेल का बटन चालू नहीं है हमारे.
हाँ, इसलिए 2 बार बेल बजाई.
ये बाकी के नहीं आए?
कौन नहीं आया? कैसे देख रही है? ओ
बैठो बैठो.
बैठो.
हे सगळं कशाला घेऊन आलात तुम्ही लोक?
मोदक घेऊन आता तुझ्या हातचं खायचं, इसके हात का खाना खाने.
हा, चला.
अबिदा सकाळपासून सगळं पदार्थ बनवून बनवून थकली आहे बघा, पण तिला हौस इतकी आहे ना, ती सगळं ना स्वतः बनवते. म्हणजे दरवर्षी आम्ही ह्या iftari ची वाट बघतो, ह्या party ची. व्हेज नॉनव्हेज दोन्ही असतं, कारण सर्व प्रकारचे लोक आहेत आमच्या ग्रुपमध्ये, अशी मजा असते. आणि एक सांगू का तुम्हाला, आम्ही या सगळ्या मैत्रिणींना ट्रेनच्या मैत्रिणी, म्हणजे वेगवेगळ्या भाषेच्या, धर्माच्या मैत्रीला ना कोणत्याही धर्म, जात, भाषा याचं बंधन नसतं. ती फक्त काय असते, एकमेकांना सहजपणे जाणून घेणारी, एकमेकांच्या सुखदुःखात रमणारी अशी ती मैत्री असते. माझ्या घरी गणपती असो, हळदी कुंकू असो, त्या सगळ्या आनंदाने येतात. त्यांच्याकडच्या सणांना आम्ही जातो. तर अशी आम्ही आमची मैत्री जपली आहे. party करणं, एकत्र येणं, खाणं हे सगळं निमित्त आहे. फक्त त्याच्यामागे एकच उद्देश, भेटणं, गप्पा मारणं, सुखदुःख एकमेकींची जाणून घेणं, शेअरिंग करणं. आणि कसं असतं, कोणत्याही धर्माचे सण, समारंभ, उत्सव हे माणसाला एकत्र आणण्यासाठीच असतात ना. तर अशी झाली आमची मस्त इफ्तार party. आणि या पार्टीत नंतर कुठे पिकनिकला जायचं, पुढचं काय नियोजन, सुट्टीचं काय नियोजन चाललं होतं. आहा हा, अभिदानी फालुदा केला होता, त्याचा आस्वाद घेतला आणि आता एकमेकींचा छान निरोप घेतला आणि आता घरी आले. 10:30 झाले जवळजवळ यायला. गप्पा मारत बसलो ना, असं वेळ जातो. झालंय सगळं आवरून, ह्या लोकांनी आवरले, क्लीन केलंय. मला ओटा क्लीन लागतो सकाळी, ते सगळं आवरायचं आणि आता आराम करायचा मस्तपैकी. आकाश, पप्पांना गरम पाणी करून द्यायचंय ना?
हम्म.
दे तेवढं. चल आता, चला आजचा व्हिडिओ याच नोटवर एंड करते. भेटूया पुन्हा असेच. Bye, good night.